महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आजच्या शेतीविषयक सुपरफास्ट बातम्या आपण बघणार आहोत. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. तर आपण पहिली बातमी बघूया. देशाचे माजी पंतप्रधान, आर्थिक सुधारणांचे जनक डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन, अर्थऋषी कालवश, देशभरातून शोक व्यक्त. दुसरी बातमी, रासायनिक खतांची दरवाढ, कंपन्यांच्या भल्यासाठी कच्च्या मालाचे दर वाढल्याचा दावा, विक्रेत्यांना नवीन रेटकार्डची प्रतीक्षा. तिसरी बातमी येते सोलापूर जिल्ह्यातून. नवीन वर्षात शिक्षकांच्या पगारी होणार लेट, 22,000 शिक्षकांचे बिघडणार फॅमिली बजेट. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी लाडकी बहीण योजनेतून. लाडकी बहीण योजनेसाठी आता नवीन नोंदणी बंद, महिला नाराज. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी मुंबईतून. मुंबईची हवा टाईट, शहरावर धुरक्याचे साम्राज्य, हवेचा दर्जा अत्यंत खालावला. त्यानंतर पुढील बातमी, तूर दर आठवड्यात 2000 रुपयांनी घसरले. अमरावती बाजारात अवघा 6900 रुपयांचा दर, हमीभावापेक्षाही कमी दर. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, ज्वारी मिरचीला उच्चांकी दर, गडहिंग्लजमध्ये प्रति किलो 1700 रुपये, गतवर्षीच्या तुलनेत दुप्पट वाढ. त्यानंतर शेतकऱ्यांना आनंददायक बातमी, गूळ दरात 400 रुपयांची वाढ. थंडी आणि संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर गुजरातमधून मोठी मागणी, संक्रांतीसाठी खरेदी झाली सुरू. 3.25 लाख बोगस विमा प्रस्ताव रद्द, घोटाळ्याची पाळेमुळे CSC केंद्रामध्ये कृषी विभागाची कडक पावले. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या सुपरफास्ट शेतीविषयी महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.